लय बळाल माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळे तुझ्याने माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात.
ए याला गौतम तुले बटन
माझ्या टांगेतून उडी मारतो.
खायला भेटत नव्हतं तुकडा, खायला भेटत नव्हता तुकडा, कुणाची गलती मी नाही.
काय बोलतो?
भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरते सफारी, भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरते सफारी.
आता ना तुम्ही जाणार बी नव्हतं रिकवडी दिले. काहीच नाही भेटत.
बर.
चल ना.
पन्नास झाला घ्यान काढून करून टाकलं मी.
भीमाच्या मुळं पोरग माझं
भिकारी उठ.
चल बाबा क्रिकेट खेळ.
घेऊन फिरते सफारी.
किती किती ना
पन्नास.
पन्नास येतात.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
पन्नास झाले.
चल टाक पन्नास.
लाईव्ह वर आलेल्यांचं मनपूर्वक स्वागत.
चल फोन टाकू लवकर.
जय भीम, नमो बुद्धाय, जय
टाक चल चल.
नाही ना मला नाही टाकायचे, मी पन्नास भरले ना.
संविधान.
टाक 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 टाक.
मी पन्नास भरले ना. गेले गेले मला काय फरक पडत.
बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात. लाईव्ह वर कोणीतरी आलेला आहे, कमेंट करा.
रस्त्याला काय करणार रे भाऊ?
कॅरम चालू आहे इथं, कॅरम खेळणं चालू आहे. अं, सरला सरला ताई, लाईव्ह वर तुमचं मनपूर्वक स्वागत.
मला काय फरक पडत गेले.
काय?
सरला ताई, तुमचं दिसत नाही मला ते हे, अं, तुम्ही आले म्हणून लाईव्ह वर आ म्हणून.
सत्तर झाले रे भाऊ, एका टोल्यात सत्तर झाले.
एक नंबर लाईक केले दादा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. लय बळाल माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाल माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात.
बाबासाहेब
मी दवाखान्यात दादा आहे दादा, पण सपोर्ट करते. मनापासून धन्यवाद ताई, दीदी. पण दवाखान्यात काय झालं दीदी? का बरं दवाखान्यात आजारी आहे का? आवाज बंद आहे? नाही, आवाज चालू आहे ना ताई.
ले बाई नाग गाव चाळीस
मी दवाखान्यात आहे दादा, पण सपोर्ट करते. काय हरकत नाही दीदी. काय आवाज अरे नट्या
मी शंभर काढून घेतले.
आजारी आहे का ताई? Solo D R, solo D R, अरे आपका नाम बता दीजिए ना
वीस बी गेले मागच्या.
मला फुकटे पन्नास आले.
भैया, आपका नाम बता दीजिए.
डायरेक्ट कब्जे तिकडे.
बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात. सोलो डी आर भैया, लाईक डन कीजिए. दीक्षा नलवडे, दीक्षा ताई, लाईव्हवर तुमचं स्वागत आहे.
अरे रे एकशे दहा
चला पटापट कमेंट करा,
वैभ्या, तू तू पन्नास घे रे.
लाईक करा,
तू साठ घे.
सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन आले असतील तर. दीक्षा नलवडे ताई जय भीम, जय भीम, जय भीम ताई, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. वैभ्या खुर्ची गेले बसायला.
पहिले खुर्ची दे बस.
बरं राहू दे.
खुर्ची दे बस.
नाही नाही.
चहा पे बंद होती मला.
हम्म? कोण?
चालली मावशी.
हा आण आण नाही, आपण पिऊ.
एवढा उन्हाचं कोण तुम्हाला तुम्हाला
तू आण आणि तू आपण पिऊ. मला सांगू नको मला पाहिजे म्हणून जावं. आण. जाय नाही.
जाऊन दे स्वतः मावशी फिरू.
मला पण सब करा, सब केले दादा मी. दीक्षाताई तुम्ही सब केला मला कमेंट करा दीक्षाताई, म्हणजे मी तुम्हाला सब करणार, तुमचं चॅनल मला पकडणार.
जेवण करू जेवण करू का इथं
दीक्षाताई कुठे राहता दादा? दा दीक्षाताई डिस्क्रिप्शन मध्ये बघा ना, माझं डिस्क्रिप्शन वाचा ना ताई. छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला राहतात ताई. दीक्षाताई तुम्ही कमेंट करा ना चॅनल माझ्या एका व्हिडिओवर कमेंट, व्हिडिओ व्हिडिओ कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला रिटर्न सब करतो. सोलो डी आर भैया, सोलो डी दे यार, आपका नाम क्या है भैया? आपको इसकी पहले भी नाम पूछा था मैंने, आपने बताया नहीं नाम. आताच नका करू दीक्षाताई, आताच कमेंट नका करू, लाईव्ह संपल्यानंतर कमेंट करा.
हम्म, म्या मारला.
हर्षल कहाँ से हो भैया आप? हर्षल भैया आप कहाँ से हो? हर्षल दादा तुम्ही कुठून आहात? हर्षल दादा मराठी आहे का हिंदी आहे?
लाठी मी काढलेले.
कमेंट करा हर्षल दादा.
लाठी मी काढली.
लाईक करा हर्षल दादा, लाईव्हला लाईक करा आपल्या. दीक्षाताई लाईव्हला लाईक करा, डबल टच करून लाईक लाईक होते बघा. स्क्रीनला डबल टच करा म्हणजे लाईक होत लाईक होते. दीपक तू या हर तिकडे. दीपक हिबारे, दीपक हिबारे नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार दीपक दादा नमस्कार.
नाही मग एक दोन.
चॅनलवर नवीन आले असतील सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा दादा. दीपक दादा लाईक डन करा, चॅनल डबल टच करा स्क्रीनला. दीपक दादा डबल टच करा म्हणजे लाईक पडणार. नाशिक, नाशिकमध्ये, नाशिकमधून आहे का सोलेडिया? नाशिकमध्ये कुठं राहतो? मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो बघ. तू नाशिकमध्ये कुठं राहतो? तुझं चॅनलवरून एखादं कमेंट कर म्हणजे. हॅलो हर्षल, तुझ्या चॅनलवरून एखादं कमेंट कर मला, माझ्या माझ्या व्हिडिओला एखादं कमेंट कर म्हणजे तुझं हे पडणार मला, म्हणजे तुझं चॅनलचं हे नाव पडणार मला, मी तुला सबस्क्राईब करेन रिटर्न. हर्षल दादा नाशिक भीमनगर, ठीक आहे दादा, काही हरकत नाही. लाईक डन कर दादा, लगेच
ए काय
स्क्रीनला डबल टच कर. हर्षल दादा लाईक डन कर, लाईक लाईव्हला आपल्या.
वीसच.
तीस
चलो भाई, चलो भाई दादा,
चाळीस काढले.
चलो भाई दादा. हर्षल दादा, आपको वीडियो कैसे लगते मेरे?
उसको पैसा
दीक्षाताई कुठं पळून गेल्या? कमेंट चॅनल नंतर बघा, पहिले लाईव्हवर कंटिन्यू राहा दीक्षाताई.
किती काढले? ए सात काढले ना.
लाईव्ह खूप महत्वाचे आहे. मी सांगणार आहे आज माझे फाईव्ह के कसे कंप्लीट झाले.
बरोबर.
मस्त व्हिडिओ आहे दादा, रो दररोज पाहते मी. जय भीम नमो. Thank you ताई, thank you, thank you, मनापासून धन्यवाद ताई. दीक्षाताई, मस्त व्हिडिओ आहे दादा, मी दररोज पाहते मी. जय भीम आ- पाहते मी, जय भीम आहे मी पण. दीक्षाताई ठीक आहे ताई, जय भीम ताई, जय भीम. तुम्ही पण, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. दीक्षाताई, लाईव्हला डबल टच करा, म्हणजे मला लाईव्हला लाईक करा.
पाय ना किती चान्स होणार.
दीक्षाताई, तुमचे व्हिडिओ आहेत का?
किती काढले?
लाईक किलो सबस्क्राईब सबस्क्रिप्शन दादा, लाईक केलो, सबस्क्रिप्शन केलो दादा. बरं बरं, सोलो डिअर दादा, हर्षल दादा, मला एक कमेंट कर रे, म्हणजे मग मला मला तुझं चॅनल दिसणार. चॅनल कमेंट कर, म्हणजे मग मी बघणार तुझं चॅनल.
मग करा बरं आहे
लय बळाल माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात.
ए ए, एक गोटी इधर है. दुसरं नाव
हो दादा, माझे पण व्हिडिओ आहेत, नक्कीच बघा. ये मेरे हमारे यूट्यूब की यूट्यूब की टीम में है.
किती काढले? काढले जा वीस बाकी.
किलो किलो सबस्क्रिप्शन किलो दादा, ये भी हमारी टीम में है.
यार उच्च काढू फक्त असं कोणता
हा पण माझ्या टीममध्ये आहे. हा युपीचा आहे, भारी व्हिडिओ बनवतो माझ्यासोबत. दीक्षाताई, कमेंट करा दीक्षाताई, म्हणजे मग मला कळणार तुमचे चॅनल दिसणार तुझं तुमचं.
ते शिल्लक कोण असतात भरे.
दीक्षाताई, फाईव्ह के कंप्लीट झाले बरं का आज, काल काल आज लगेच उद्या उद्यापर्यंत सहा के कंप्लीट होतील. रोजचे दोनशे सबस्क्रायबर वाढतात, अडीचशे, तीनशे, दोनशे.
लाल होती. लाल नाही, लाल होती.
लय बळाल माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या ना माझ्या घरात. खायला भेटत नव्हतं तुकडा, खायला भेटत नव्हतं तुकडा, तुह्याची कठीण झाली. भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरते सफारी, भीमाच्या मुळं पोरग माझं घेऊन फिरते सफारी. हम्म. चला पटापटा कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आले असतील तर.
येस.
अं,
नाही, मैं मर्जी राहते भाई.
बाबासाहेबामुळं तुझ्या
एकशे वीस वीस एकशे वीस वीस घे.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात लय बळाल माझ्या दुबळ्या पोरात.
ए, नाही, परत दुसरा
कुठं बी जावा चर्चा असती ज्याची गावा भर, आमचं भीमनगर दादा आमचं भीमनगर,
आमचं भिन्नगर दादा.
आमचं भीमनगर. कुठं बी जावा चर्चा असती ज्याची गावा. नम्रता ताईचं मनापासून स्वागत लाईव्हला. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. नम्रता ताई, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नम्रता ताई five five point five subscriber झाले आपले आता.
आमचं भिन्नगर दादा, आमचं भिन्नगर.
लाईक डन केली नम्रता ताई, thank you thank you.
कुठे
नम्रता ताई हा आपल्या चॅनलवरचा नाही मुलगा आहे बघा, आपल्या आपल्या टीममध्ये आहे. हे दोन पोरं कॅरम खेळताय बघा. वैभव, नाव सांग रे, नाव सांग.
वैभव बाबासाहेब दावडे.
तू सांग रे.
तरुण सुनील खरात.
हे ती हे पण आपल्या टीममध्ये. नाम सांग, नाम बता रे तेरा क्या है तो.
अरमान कुमार.
हे अरमान कुमार. अं, नम्रता ताई लाईक डन केली, thank you ताई. जेवण झालं का? ना हो ताई, नम्रता ताई जेवण झालंय, बसलं इथं लाईव्हला. मी म्हटलं थोडं नेट वाचलाय, नेट थोडं उडलाय तर वापरून टाका लाईव्हला.
त्या भीमाचं पोरगा.
मी म्हटलं थोडं नेट वाचलं राहिलाय तर शिल्लक तर लाईव्हला वापरून घ्यावा. हाय सगळ्यांना जय भीम. नम्रता ताईनं सगळ्यांना जय भीम केलं, जय भीम करा. चला पटापटा कमेंट करा, नम्रता ताईला जय भीम करा.
आपल्या
चला पटापट नम्रता ताईला जय भीम करा.
चल, देणार नाही मी, देणार नाही. वापस ठेव. दोनदा खेळा, दोनदा खेळा.
कोणाची मुले आहेत दादा, मस्त ऍक्टिंग करतात. ये आमच्या आमच्या गल्लीमधले मुलात हे. इथे इकडे बघ रे, आमच्या गल्लीमधले मुलात. दीक्षाताई, सर्व आमच्या गल्लीमधले मुलात हे. आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, कुठं बी जावा चर्चा असती ज्याची गावावर. फाय के कधी झाले ताई? काल सकाळीच झाले ना फाईव्ह के. नम्रता ताई, फाईव्ह के काल सकाळीच झाले. रोजचे दोनशे, अडीचशे, तीनशे वाच वाढतात सबस्क्रायबर. नम्रता ताई, रोजचे दोनशे अडीचशे सबस्क्रायबर वाढतात बघा. काल साडेतीनशे सबस्क्रायबर झाले.
बर.
वाट की वॉच टाइम पूर्ण झाला ना ताई? नम्रता ताई, वॉच टाइम पूर्ण झाला ना? वॉच टाइम जवळपास साडेपाच हजार झाला आणि व्ह्यूज जवळपास तीस हजार झाले. तीस लाख, तीस लाख झाले, तीस लाख. ठीक आहे. फाईव्ह के कधी झाले नम्रता ताई? फाईव्ह के तर मोनो करा करा ना मग ना दादा. नाही ना ताई, मोनो करायचं नाही ना मला लगेच. मला पहिले माझ्या चॅनलवरचं जे चुका ते नीट करायचे आहेत ना, नाहीतर रियूज कंटेंट पडणार ना. येऊ पण बायनरी होय. नाव सांग. येऊ पण पूर्ण नाव सांग ना.
संदेश.
काय तुझं जबान तुझी तुटते.
संदेश गणेश सोने.
हे पण आमच्या टी आमच्या टीम मध्ये आहे ताई. ह्यो यो हा एक अरमान, नाम बताना रे.
अरमान कुमार.
हा अरमान कुमार आणि हा संदेश, हा युपीचा आहे. ही गाव, जिल्हा कोणता आहे युपी में?
जिल्हा चंदौली.
चंदौली जिल्ह्याचा आहे हा युपी. हा आमच्या गल्लीमधला मुलगा आहे.
पहिला पहिला पहिला.
तो एक कॅरम सोडायला दोन दोघ जण आमच्या टीम मधले. शॉर्ट व्हिडिओ कर, शॉर्ट व्हिडिओज करता का फक्त? नाही ना ताई, हो ताई, शॉर्ट व्हिडिओ करतो फक्त. मोनो शॉर्ट व्हिडिओ करतो फक्त ताई. हाफ मोनो होऊ शकते माझं, पण मी आता लगेच करणार नाही ना ताई. माझ्या चॅनलवरती काही चुका, ते चुका नीट करायच्यात पहिले मला.
कसा पाहिला?
ते रेस्ट्रिक्शनचे व्हिडिओ, ते काही व्हिडिओ डिलीट करायच्यात किंवा ते अनलिस्टेड मारायच्यात ना. रेस्ट्रिक्ट ज्याच्या ज्या व्हिडिओ रेस्ट्रिक्शन पडलंय, कॉपीराईट पडलं, ते नीट करायच्यात मला. मला चुका लगेच लगेच म्हणून नाही करणार ना ताई. मला लगेच पैशाची गरज नाही ना.
तेच म्हटलं
पैसा भरपूर आहे ताई आपल्याकडे, पैशाची लगेच गरज नाही आपल्याला. <laughs>
मामा दहा रुपये.
वरतून घेऊन जाणार, वरून घेऊन जाणार, पाकिट वरती येणार आहे.
माझ्या
हो ताई, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. जाऊ दे त्यांना.
शॉर्ट व्हिडिओ करता का फक्त? बरं दादा, हो दादा, हो ताई.
ये भी एक है, वीडियो काढतो. ये भी बुट्ट, ये भी है हमारा टीम का.
ये भी हमारे टीम में एक.
इधर देख, इधर इधर.
इकडे पाय, सांग ना, नाव सांग तुझं काय?
नाम क्या, नाम क्या है?
नाव सांग तुझं. आदर्श भालेभाव. आदर्श आदर्श भालेभाव आहे हा आमच्या टीम मधला.
तेंगे तेंगे वाले हैं.
आदर्श भालेभाव.
ये लवकर रे.
दादा मी तर असंच व्हिडिओ टाकते, मला तर काहीच माहिती नाही दादा, फक्त व्हिडिओ पोस्ट करता येते. नाही नाही, गाणे दुसऱ्याच्या व्हिडिओ दुसऱ्याचे गाणे कॉपी करून नाही घ्यायचे, गाणे यूट्यूबवरूनच घ्यायचे आणि व्हिडिओ दुसरीकडून कॉपी करून नाही टाकायचे, स्वतःचे व्हिडिओ टाकायचे ताई.
ए गोले गोले इधर
दीक्षा ताई जरूर मदत करणार. दीक्षा ताई डिस्क्रिप्शन मध्ये माझा नंबर आहे ताई. माझ्या मुलीचा आणि माझा फोटो लागलेला आहे बघा चॅनलच्या याला, डीपीला. दीक्षा ताई डिस्क्रिप्शन मध्ये माझा नंबर आहे, व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअप नंबर दिला आहे बघा, जरूर मदत करणार. दादा मी तर असंच व्हिडिओ टाकते, मला तर काहीच माहिती नाही दादा, फक्त व्हिडिओ पोस्ट येतो. काही हरकत नाही, हॅशटॅग वगैरे लागत तुम्हाला मी सांगणार कसे हॅशटॅग लावायचे, कोणते टॅग लावायचे, कोणते तिकडे करणार, कोणते हॅशटॅग लावायचे, कीवर्ड देणार, कीवर्ड सांगणार. रोजचे दोन दोनशे अडीचशे सबस्क्रायबर वाढतात बघा रोज डेली तीनशे, काल तर जवळपास साडेतीनशे सबस्क्रायबर वाढले. एक तारखेला चार हजार सबस्क्रायबर होते.
अरे
अं, ठीक आहे दादा, धन्यवाद. दीक्षाताई मला मदत करणार. पाहते नंबर दादा, तेवढीच मदत घेता येईल. हो ताई, नक्की नक्की. दीक्षाताई आपण कुठून बोलता दीक्षाताई?
चल पहिले. नाही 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 नाही.
रिक्वेस्ट. यो आमच्या टीमचा मेन मेंबर आहे, मेन अध्यक्ष
हो आपल्याला फोटोच.
संदेश सोनोने. ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये राहता का ते? ते ताई ठाण्यामध्ये माझा मित्र आहे पोलीसमध्ये. मा- ताई ठाणे ग्रामीणला, ठाणे ग्रामीणमध्ये आहे माझा मित्र, पोलीसमध्ये आहे. हा
हाँ भाई, मैं सुंदर.
पोरगी पोरगी उठली माझी, आता पोरीला बघावं लागते.
ए उसको लेके आ, ए उसको लेके आ, ए उसको लेके आना.
हो, मुंबई ठाणेमध्ये राहते ते. बघा पोरगी उठली माझी, दाखव दीपाली पोरगी. अवा दीदी, आमची दीदी उठली झोपेतून. दीदी असून जाल.
सुंजल दीदी आ चलिए ये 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 आ हो मुंबई ठाणे लागत ना रे बोलायला बा.
इकडं कधी बॉल लागला तर बॉल जप्त राहिला नाही. बॉल जप्त कर म्हणजे
वरती गरमी होते ना हो, आवाज येत नाही फंके त्या कूलर आवाज नाही येत. अलंकार सभा दिंडे अलंकार दादा जय भीम नमो बुद्धाय जय संविधान. तुमचं चॅनल नाही युट्यूबला, चॅनल आहे फक्त व्हिडिओ नाहीत तुमचे, मी बघितले होते त्या दिवशी.
कामावरती ते.
अगं अलंकार दादा लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. जय भीम नमो बुद्धाय जय संविधान.
ये भी है अपने टीम में.
ये हाय ही माझी मुलगी आहे दीदी आमची संजय. आ पप्पा जवळ येता का तू? पप्पा जवळ पप्पा जवळ येता का तू?
इकडे
हे बा दीदी दीदी जय भीम कर दीदी जय भीम कर जय भीम कर दीदी जय भीम. झोपेतून उठली ती आताच.
मुक्का घेऊ द्या बघा तिचा मुक्का.
हम्म. सुंजला आहे कशी मुलगी आहे कमेंट करा. आमची दीदी कशी आहे कमेंट करा कमेंट. कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गावाभर. आमचं भीमनगर बाबा आमचं भीमनगर. चला पटपट कमेंट करा.
सबस्क्राईब करा सबस्क्राईब.
भाऊ आमच्या वानरे मामाकडून जय भीम. भाऊ आमच्या वानरे भाऊ आमच्या वानरे मामाकडून जय भीम जय भीम जय भीम दादा जय भीम. अलंकार दादा वानरे मामा कोण आहेत? अलंकार दादा लाईव्हला लाईक डन करा, डबल टच करा डिस्प्लेला म्हणजे लाईक पडणार.
आमचा भीमनगर देवा आमचं भीमनगर. तुम्हारे भाई के पीछे बॉल से मारा भला तुम्हारे भाई बॉल तुम्हारी पाच फुट गई हो.
कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गावाभर. लाईक डन अलंकार दादा लाईक डन केला भाऊ, thank you दादा. अलंकार दादा thank you, मनापासून thank you.
हम्म, दीदी आ आ पप्पा मालदा का तर आ पप्पा ना दीदी पप्पा. दीक्षाताई जय भीम. अलंकार दादांना दीक्षाताईला जय भीम केलं.
माँ कसम भैया
दीक्षाताई कुठे गेल्या?
अरे झुंबर.
अरे थांब रे. अरे तू ऐसा करता इसलिए मेरे को मैं आता नहीं नीचे. जाऊ क्या ऊपर मैं? अरे नट्ट्या.
पप्पी दरा बाबू को पप्पी बाबू को पप्पी दरा.
अलंकार दादा अलंकार दादा.
पकडला तर पकडला बाबू कंचे पकडला. शिंगलला द्या बाई का इकडं आमच्या पोरी.